नमस्कार. Maharashtra च्या नकाशात लवकरच एक खूप मोठा बदल होऊ शकतो. राज्यात एक दोन नाही तर तब्बल 21 नवीन जिल्हे निर्माण करण्याचा प्रस्ताव आहे. आणि हो, ही राज्याच्या प्रशासकीय इतिहासातली एक सर्वात मोठी घडामोड ठरू शकते. चला तर मग या मोठ्या घोषणेबद्दल जरा सविस्तरपणे जाणून घेऊया.
तर सगळ्यात मोठा प्रश्न हाच आहे की Maharashtra चा नकाशा खरंच बदलतोय का? खरं तर ही चर्चा बरीच जुनी आहे, पण असं दिसतंय की आता ह्या चर्चेला एक ठोस स्वरूप मिळायला लागले. या सगळ्या बदलाच्या केंद्रस्थानी आहे हा आकडा 21. हो, बरोबर ऐकलंय, तब्बल 21 नवीन जिल्हे राज्यात प्रस्तावित आहेत. म्हणजे हा काही छोटा मोठा प्रशासकीय बदल नाहीये, तर ही राज्याच्या इतिहासातली एक खूप मोठी पुनर्रचना ठरू शकते.
तर मग या प्रस्तावामध्ये नक्की काय काय आहे? ही घोषणा नेमकी कधी आणि कशी केली जाणार आहे? चला बघूया.
जी माहिती समोर येतीये त्यानुसार या नवीन जिल्ह्यांची अधिकृत घोषणा एका खास दिवशी होण्याची शक्यता आहे आणि ती तारीख आहे 26 जानेवारी 2025. असं म्हटलं जातंय की या दिवशी या मोठ्या प्रस्तावावर फायनल शिक्कामोर्तब होऊ शकतो.
पण आता प्रश्न असा आहे की हे 21 नवीन जिल्हे येणार तरी कुठून? म्हणजे यासाठी सध्याच्या कोणत्या जिल्ह्यांचं विभाजन होणार आहे? चला आता याचीच माहिती घेऊया.
या सगळ्या यादीत जे सर्वात मोठं नाव आहे ते म्हणजे अहमदनगर जिल्ह्याचं. आपल्याला माहीतच आहे, क्षेत्रफळाच्या दृष्टीने हा Maharashtra तला सर्वात मोठा जिल्हा आहे आणि याच अहमदनगरमधून एक किंवा दोन नाही तर तब्बल 3 नवीन जिल्हे प्रस्तावित आहेत.
आणि हे 3 जिल्हे कुठले? तर ते आहेत शिर्डी, संगमनेर आणि श्रीरामपूर. या तिन्ही नावांची मागणी तशी अनेक वर्षांपासूनची होती आणि आता असं दिसतंय की ती मागणी पूर्णत्वास येऊ शकते.
अहमदनगरनंतर नंबर लागतो तो नाशिक आणि ठाणे या दोन मोठ्या जिल्ह्यांचा. या दोन्ही जिल्ह्यांमधून प्रत्येकी दोन दोन नवीन जिल्हे तयार करण्याचा प्रस्ताव आहे. यामुळे तिथल्या प्रशासनावरचा जो ताण आहे तो कमी व्हायला नक्कीच मदत होईल. तर नाशिकमधून मालेगाव आणि कळवण आणि ठाणे जिल्ह्यातून मीरा भाईंदर आणि कल्याण हे नवीन जिल्हे प्रस्तावित आहेत. वाढती लोकसंख्या आणि शहरीकरण या सगळ्यामुळे या दोन्ही मोठ्या जिल्ह्यांच्या विभाजनाची मागणी खूप वर्षांपासून केली जात होती.
चला आता एकंदरीत संपूर्ण चित्र काय आहे ते पाहूया आणि या 21 प्रस्तावित जिल्ह्यांची संपूर्ण यादी बघूया, जशी ती मूळ कागदपत्रांमध्ये दिलेली आहे.
स्क्रीनवर जी दिसते तीच आहे ती मूळ यादी. आम्ही थेट मूळ स्रोतामधलंच कागदपत्र इथे दाखवत आहोत, जेणेकरून जी काही माहिती आहे ती अगदी खरी आणि पारदर्शक आहे हे स्पष्ट होईल.
आता हीच माहिती आपण जरा व्यवस्थित सुटसुटीतपणे बघूया. यादीवर नजर टाकली की लक्षात येतं की फक्त मोठ्या जिल्ह्यांचंच विभाजन नाहीये. म्हणजे बघा, जळगावमधून भुसावळ आहे, यवतमाळमधून पुसद असेही प्रस्ताव आहेत. आणि हो, यातला सगळ्यात इंटरेस्टिंग प्रस्ताव कोणता असेल तर तो आहे माणदेश जिल्ह्याचा. कारण हा जिल्हा सांगली, सातारा आणि सोलापूर या तिन्ही जिल्ह्यांचा काही भाग एकत्र करून तयार होऊ शकतो. म्हणजे ही यादी बघितली की कळतंय की Maharashtra च्या जवळजवळ प्रत्येक विभागात प्रशासकीय बदलाचे वारे वाहत आहेत.
ही तर झाली जिल्ह्यांची यादी, पण या नावांच्या आणि नकाशांच्या पलीकडे जाऊन या बदलाचे दूरगामी परिणाम नेमके काय असतील?
याचा सगळ्यात मोठा परिणाम होणार आहे तो म्हणजे प्रशासकीय रचनेवर. विचार करा, 21 नवीन जिल्हाधिकारी कार्यालयं, पोलीस अधीक्षक कार्यालयं आणि जिल्हा परिषदा या सगळ्यांची निर्मिती होईल. याचा सरळ सरळ अर्थ आहे हजारो नवीन सरकारी नोकऱ्या आणि मोठ्या प्रमाणावर पायाभूत सुविधांची उभारणी, ज्याचा राज्याच्या अर्थव्यवस्थेवरही खूप मोठा परिणाम होईल. आणि आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, या सगळ्या बदलाचा सामान्य नागरिकांवर काय परिणाम होईल? बघा, एका बाजूला असं आहे की लहान जिल्ह्यांमुळे प्रशासन लोकांच्या जास्त जवळ येईल, विकासाला गती मिळेल अशी एक आशा आहे. पण दुसरी बाजू अशी की ह्या एवढ्या मोठ्या प्रक्रियेसाठी लागणारा खर्च आणि त्यामुळे होणारे संभाव्य राजकीय वादविवाद यातून काही नवीन समस्या तर निर्माण होणार नाहीत ना? तर या बदलाचे नेमके फायदे आणि तोटे काय असतील हे तर येणारा काळच ठरवेल.